सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आज विविध विषयांवर भाष्य केले आहे. गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाल्यानंतर ते मुधोजी राजे भोसले यांच्या भेटीस गेले. शेलार म्हणाले की दोनशे अडतीस वर्षाची परंपरा असलेल्या मस्कऱ्या गणपतीच्या चरणी नतमस्तक व्हायला आलोय. संघ मुख्यालय भेटीबाबत ते म्हणाले, दोन्ही आशिषना संघाचा आशिष आहे तोच दृढ आहे. संजय राऊत यांच्या क्रिकेटवरील वक्तव्यावर टीका करत शेलार म्हणाले, पाकिस्तान क्रिकेटपटूंना भारतीय भूमीवर पाय ठेवू देणार नाही ही भूमिका स्पष्ट आहे. आंतरराष्ट्रीय सामने खेळणे हा भारताचा निर्णय आहे. राऊतांचे वक्तव्य अतार्किक आहे. शरद पवारांवरही त्यांनी निशाणा साधला आहे. तर ते म्हणाले की आम्हाला शहाणपणा शिकवू नये. ओबीसींच्या अधिकाराला धक्का न लावता मराठा समाजालाही न्याय दिला जाईल. ईव्हीएमवरून उपस्थित केलेल्या प्रश्नावर ते म्हणाले, रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांचा राजीनामा द्या, मग मतचोरीवर प्रश्न विचारा. तर रामटेक येथे नवीन फिल्मसिटी उभारण्याची घोषणा करत शेलार म्हणाले, नवीन वर्षात काम सुरू होईल, विदर्भाला रोजगाराचे मोठे केंद्र मिळेल. तर कबुतरखाना प्रकरणाबाबत त्यांनी स्पष्ट केले की बेकायदेशीर काम होणार नाही आणि कायदेशीर कामाला कोणी अडथळा आणणार नाही.
नाही, प्रत्यक्ष प्रात्यक्षिक त्यांच्या पक्षाच्या जर अधिकृत अधिवेशन काय कार्यशाळा जे काय असेल या दाखवलं असेल आणि प्रश्नचिन्ह जर पवार साहेबांचा पक्ष निर्माण करत असेल तर पहिली माझी मागणी आहे, पहिला रोहित पवारांचा राजीनामा घ्या आणि मग प्रश्न विचारा. पहिला सुप्रिया सुळेताईंचा राजीनामा घ्या आणि मग मतचोरीवर प्रश्न विचारा. याच व्यवस्थेतून, याच निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेतून रोहित पवार विजय मिळवणार, सुप्रियाताईंचा विजय चांगला झाला म्हणणार आणि बाकीचे जिंकले तर प्रश्न निर्माण करणार. आणि म्हणून यांची भूमिका म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा तो कार्टा अशी आहे. आणि त्यामुळे पहिलं राजीनामा द्या रोहित पवार आणि सुप्रियाताई आणि मग मतचोरीवर प्रश्न निर्माण करा, हा आमचा त्यांना सल्ला आहे.
आशिषजी.